रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
इचलकरंजीत 16 ते 22 एप्रिल दरम्यान पंचकल्याणिक महोत्सव, माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांचा होणार सत्कार. इचलकरंजी येथे दक्षिण भारत जैन सभेच्या दिगंबर जैन बोर्डिंगच्या आवारात असलेल्या श्री 1008 चंद्रप्रभू तीर्थंकर जैन मंदिरात 16 ते 22 एप्रिल या कालावधीत पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव व विश्वशांती महायज्ञ आयोजित करण्यात आला आहे. महामहोत्सव समितीचे अध्यक्ष रवींद्र पाटील आणि उपाध्यक्ष सुभाष बलवान यांनी ही माहिती दिली.
हा सोहळा आचार्यरत्न बाहुबली मुनी महाराज यांचे परमशिष्य आचार्य 108 श्री जिनसेन मुनी महाराज आणि क्षुल्लक रत्न परमपूज्य श्री 105 समर्पण सागर महाराज यांच्या सानिध्यात होणार आहे. तसेच जगद्गुरू स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी नांदणी यांच्या आज्ञेवरून आणि जगद्गुरू स्वास्थ्य श्री लक्ष्मीसेन भट्टारक भट्टाचार्य महास्वामी कोल्हापूर यांच्या उपस्थितीत हा महोत्सव पार पडेल. प्रतिष्ठाचार्य पंडित डॉक्टर समेत उपाध्ये साजनी यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. दरम्यान या महोत्सवात 20 एप्रिल रोजी माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांना संस्काररत्न पुरस्काराने सन्मानित केलं जाणार आहे, असंही सांगण्यात आलं. यावेळी समितीचे सेक्रेटरी बाबासो हुपरे, नरेंद्र केटकाळे, पार्श्वनाथ पाटील यांच्यासह दिगंबर जैन बोर्डिंग, वीर सेवा दल, वीर महिला मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.